स्वामी समर्थ. एक घनदाट अरण्याच्या सीमेवर एक छोटेसे गाव वसलेले होते. हे गाव समृद्ध होते, पण गावातील लोक, विशेषतः तिथले मोठे व्यापारी, पैशाच्या मागे धावणारे आणि थोडे लोभी झाले होते. या गावात धनवंत नावाचा एक अत्यंत लोभी व्यापारी राहायचा. त्याचे भांडार भरलेले होते, पण त्याचे मन कधीच भरत नव्हते. तो नेहमी अधिक संपत्ती कशी मिळवता येईल याचा विचार करत असे. एके दिवशी सकाळी लवकर एक तेजस्वी संन्यासी चालत चालत गावात आले. त्यांच्या अंगात भगवे वस्त्र आणि कपाळावर भस्माचे लेपन होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता आणि डोळ्यात एक अनाकलनीय तेज होते. त्यांच्याजवळ एक झोळी आणि एक लाकडी दंड याशिवाय काहीच नव्हते. गावातील लोकांनी त्यांना पाहिले, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. धनवंत व्यापाऱ्यानेही संन्यासाला पाहिले आणि मनात विचार केला, हा अजून एक आळशी भिकारी. संन्यासी गावात आले आणि एका जुन्या जीर्ण झालेल्या मारुतीच्या मंदिराजवळ एका दगडावर शांतपणे बसले. तेथे कोणीही त्यांच्याशी बोलत नव्हते, तरीही त्यांच्या चेहऱ्यावर अखंड समाधान होते. दुपारी धनवंत व्यापारी आपल्या घराच्या बाहेर बसला असताना संन्यासी त्याच्या दाराजवळ आले. पुत्र, मला पाण्याची तहान लागली आहे. धनवंतने त्याच्याकडे तुच्छतेने पाहिले. तुम्ही काम न करता फिरता आणि भीक मागता. येथे पाणी नाही, पुढे जा. संन्यासी हसले. ते म्हणाले, पुत्र, तुमची संपत्ती तुझ्या लोभाने कोरडी झाली आहे. तू पाणी देऊ शकत नाहीस, पण मी तुला काहीतरी देतो. संन्याशाने आपल्या झोळीतून एक छोटा काळसर दगड बाहेर काढला. त्यांनी तो दगड धनवंतच्या घराच्या दारावर ठेवला आणि फक्त सोने असे उच्चारले. आणि काय आश्चर्य, काही क्षणात तो सामान्य दिसणारा दगड चमकदार आणि सोन्याचा गोळा बनला. धनवंतच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्याच्या डोळ्यात लोभ चमकू लागला. महाराज, महाराज, तो ओरडला, हा हा दगड हा काय आहे? हा तुम्ही कुठून आणला? संन्यासी मंदपणे हसले. संन्यासी म्हणाले, हा एक सामान्य दगड आहे, पण त्याला मी स्पर्शमणी बनवले आहे. ज्या गोष्टीला हा स्पर्श करेल ती सोन्याची होईल. पण एक अट आहे. काय अट? धन्वंतने उत्सुकतेने विचारले. संन्यासी म्हणाला, हा स्पर्शमणी मी तुला देतो, पण याचा वापर कर, खूप संपत्ती मिळव. पण एक वर्षाने मी परत येईन. त्यावेळी तुझ्याकडे असलेली सर्वात मौल्यवान वस्तू तू मला देणार. धन्वंतने लगेच विचार केला, सर्वात मौल्यवान वस्तू? माझ्याकडे हजारो सोन्याची नाणी, हिरे, दागिने असतील. मी त्यातून काहीही सहज देऊ शकेन. त्याने लगेच संन्यासीच्या पायावर लोळून तो स्पर्शमणी घेतला. नक्कीच महाराज, मी वचन देतो. संन्यासी शांतपणे हसले आणि तेथून निघून गेले. स्पर्शमणी मिळताच धन्वंतने आपल्या घरातले लोखंड, पितळ, जुनी भांडी सर्व काही सोन्याचे बनवले. तो गावातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनला. त्याने खूप मोठे घर बांधले, अनेक सेवक ठेवले आणि त्याची कीर्ती दूरदूर पसरली.
पण तो स्पर्शमणी नेहमी त्याला अधिक आणि अधिक संपत्ती गोळा करण्यास भाग पाडत असे. तो दिवस रात्र त्या चिंतेत राहायचा. त्याला शांत झोप लागेना. त्याने इतकी संपत्ती मिळवली की त्याला ती कुठे लपवायची याचीही काळजी वाटू लागली. त्याने आपल्या मित्रांशी आणि कुटुंबाशी बोलणे कमी केले. तो फक्त आपल्या सोन्याच्या ढिगाऱ्याकडे पाहत बसत असे, पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान नव्हते. ठीक एक वर्षानंतर संन्यासी पुन्हा गावात आले आणि धन्वंतच्या राजवाड्यासारख्या घरासमोर उभे राहिले. धन्वंत संन्यासींना पाहताच घाबरला. त्याच्या चेहऱ्यावरची चमक गेली. तो चिंताग्रस्त झाला. तो चिंताग्रस्त आणि थकलेला दिसत होता. संन्यासी म्हणाले, पुत्र, मी परत आलो आहे. आता तू मला वचन दिल्याप्रमाणे तुझ्याकडे असलेली सर्वात मौल्यवान वस्तू दे. धन्वंत लगेच धावत गेला आणि त्याने सोन्याच्या आणि रत्नांच्या तीन मोठ्या पेट्या संन्यासींच्या पायाशी ठेवल्या. महाराज, ह्या घ्या. ही जगातील सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. तुम्ही सांगितली त्याहून जास्त मी तुम्हाला देतो. संन्यासी हसले आणि म्हणाले, धन्वंत, तू मला फसवू शकत नाहीस. हे सोने नाणे मौल्यवान नाही. तू स्वतःच्या हाताने सोन्याचे ढिगारे उभे केले आहेस, पण त्या प्रक्रियेत तू एक गोष्ट गमावली आहेस जी तुझ्यासाठी सर्वात मौल्यवान होती. संन्याशाने धन्वंतच्या डोळ्यात पाहिले आणि शांतपणे म्हणाले, पुत्र, या एका वर्षात तुझ्याकडे असलेले सर्वात मौल्यवान धन म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरील शांतता, तुझ्या मनाचे समाधान आणि तुझ्या डोळ्यातील आनंद हे होते. तू लोभामुळे ते गमावले आहेस. जगातील कोणत्याही सोन्यापेक्षा हेच खरे धन आहे. संन्यासीने स्पर्शमणी परत घेतला आणि म्हणाले, जा, आता शांतता मिळवण्याचे काम संपत्तीने नव्हे तर समाधानाने कर. आणि ते क्षणार्धात तिथून नाहीसे झाले. धन्वंत त्या सोन्याच्या ढिगाऱ्याकडे पाहत राहिला, पण त्याला पहिल्यांदाच जाणवले की या संपत्तीने त्याला श्रीमंत केले, पण आनंदी नाही. त्याने हळूहळू लोभ सोडला, गरजू लोकांना मदत करण्यास सुरुवात केली आणि लवकरच तो गावातला सर्वात सुखी माणूस म्हणून ओळखला जाऊ लागला. तर मंडळी, या कथेचा बोध हाच की अतिलोभामुळे माणसाच्या जीवनातील आनंद, समाधान हा निघून जातो. आपल्याजवळ जे काही आहे त्यामध्ये समाधान आणि आनंद मानण्यातच खरे सुख असते, हे कायम लक्षात ठेवा. जय श्री स्वामी समर्थ.